तर मंडळी, घेऊन आले तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ. जसं तुम्हाला मागे मी सांगितलं, आपली सिरीज चालू केली आपण, त्याचप्रमाणे आता मस्तपैकी आपण घेऊन चाललो आहे. पहिले आपण फर्स्ट टायमाला कुठली गाडी नेली होती आपण? ॲथर, सेकंड एन्टॉर्क आणि आता थर्ड तुमच्यासाठी घेऊन आलो आहे JUPITER. तर मंडळी, जी लोकं बोलतात ना आम्ही स्कूटी घेऊन कुठे जाऊ शकत नाही, तुम्हाला सांगतो आता स्कूटी घेऊन कुठे कुठे जाता येतं ते. हॅलो मंडळी, जय शिवराय, जय महाराष्ट्र. मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या चॅनलचं नाव आहे वन Ride with Akash. तर मंडळी, ब्लॉग बघताय ना, जसा तुम्ही मागे बघितलं असेल एन्टॉर्क होती आपल्याकडे. आता सेम आपण राईड तर चालू केली आहे, पण आपल्याकडे आता सेकंड थर्ड गाडी आहे JUPITER ऐक, आणि आपण निघालो एक नवीन राईडला, नवीन रस्त्याला. जसं मंडळी मागच्या टायमाला मी तुम्हाला दाखवलं होतं की आपण कॅमेऱ्याला काय काय सेफ्टी लावली होती. भले कॅमेरा वॉटरप्रूफ जरी असला तरी आपण आपला माईक हा वॉटरप्रूफ नाही आहे, म्हणून मग त्याच्यासाठी थोडीशी सेटिंग करावी लागते कॅमेऱ्याची. ती केली, जुगाड गेला थोडासा आणि निघालो आहे मागच्या टायमासारखं सेम, काही टेन्शन नाही. तर मंडळी, आयुष्यामध्ये तुमच्यासाठी जर कोणी दरवाजा बंद केला ना, तर त्यांना तुम्ही आहे ना सांगा की कडी फक्त आतमधून नसते, बाहेरून पण नसते. तसंच आम्ही आहे ना बाहेरून कडी लावून घरच्यांना न सांगता निघालोय राईडला. कारण मंडळी, विषय कसा आहे माहिती आहे का, काही लोकांच्या घरच्यांना काय वाटतं की माझा पोरगा म्हणजे पोरं बाहेर गेल्यानंतर दारू वगैरे पितील, माझा पोरगा बाहेर जाईल, माझा पोरगा हे करेल, वाईट लाईनला लागेल किंवा दारू वगैरे पिईल, वाईट लाईनीला लागेल, असं सर्वांच्या घरच्यांना वाटतं. पण माझ्या घरच्यांना काय वाटतं माहिती आहे का, पोरगा गाडी घेऊन बाहेर निघाला म्हणजे कुठेतरी जाईल, ठोकून येईल. <laughs> कारण त्यांना माहिती आहे बाहेर वातावरण काय चालू आहे ते, आणि ते सगळे घरचे लोक तसेच विचार करतात. तर मंडळी, काही टेन्शन नाही, आपण निघालो आहे आणि थोडीशी ट्रॅफिक लागली आपल्याला. पुढे जाऊन तर ट्रॅफिक नाही लागणार असं मला माहिती तर आहे, बट आपल्याला अब क्या ही बोले, जाऊ दे, बोलायला भरपूर काय आहे पण कॅमेऱ्यामध्ये नाही बोलू शकत नाही का. मंडळी काय टेन्शन नाही, आज आपल्याला जास्त ट्रॅफिक नाही लागणार आहे हे मला माहिती आहे, कारण मी जो रस्ता ज्या रस्त्याने आपण चाललो आहे ना तो रस्ता खूप चांगला आहे. ही फक्त थोडा वेळची ट्रॅफिक आहे. ओय टुडू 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 टुडू, हो हो बघ मॅन. आपण आता चाललोय Titwala Ganpati मंदिरामध्ये. तुम्ही जो हा रस्ता बघताय, हा रस्ता तुम्हाला मी मागाशी जसं बोललो ना की या रस्त्याला ट्रॅफिक नसते, तर खरंच मंडळी या रस्त्याला ट्रॅफिक का नसते ना, तुम्ही स्वतः बघितल्यानंतर तुम्हाला कळेल. भरपूर लोक अशी मुंबईवरनं वगैरे येतात किंवा लांबून लांबून जी लोकं येतात त्यांना फक्त एकच रस्ता माहिती आहे कल्याणवरचा. काही लोकांना नाही माहिती, काही लोकांना नाही माहिती की रस्ता ह्यो अंबरनाथ बदलापूरवरून पण Titwala जायचा रस्ता आहे. जी लोकं इकडची रहिवासी आहेत त्यांना माहिती आहे हा रस्ता, पण बाहेरच्या लोकांना नाही माहिती अजूनपर्यंत. तर जे रायडर्स आपला हा व्हिडिओ बघतात आहे, हा व्लॉग जी लोकं बघतात आहे, जर तुम्हाला खरंच रायडिंग करायची असेल आणि गणपती मंदिरामध्ये जाऊन गणपती बाप्पाचं दर्शन पण घ्यायचं असेल तर नक्की तुम्हाला सांगतो, तुम्ही ना या रस्त्याला या, हा रूट तुम्ही बघा. या रूटचा फक्त तुम्ही समोर जो तुम्ही रूट बघताय ना, हा फक्त तुम्ही रस्ता बघा आणि तुम्हाला स्वतः समजेल की हा रस्ता किती चांगला आहे ते. कारण राईड करायला खूप मजा येते या रस्त्याला आणि मी इथून दोन ते तीन वेळा येऊन गेलो आहे, मला माहीत आहे. तुम्ही तुमची बाईक, तुम्हाला जर व्लॉग बनवायचा असेल तर तुम्ही येऊ शकता. हे बघा, आपल्याकडे स्कूटी आहे, आपण जास्त गाडी नाही वापरू शकत. तुम्हाला जास्त ट्रॅफिक नको आहे, तुम्हाला जास्त खड्ड्यांचा रस्ता नको आहे, आजूबाजूला असं नेचर पण पाहिजे, रस्ता पण एवढा चांगला पाहिजे. तर मंडळी खरंच या तुम्ही या रस्त्याला, तुम्हाला स्वतःला समजेल की हा रस्ता किती चांगला आहे ते. हो. तर मंडळी तुम्ही तोपर्यंत जरा रस्त्याचा आणि नेचरचा आनंद घ्या, आम्ही तोपर्यंत थोडासा राईडचा आनंद घेतो. परफेक्ट नेचर, परफेक्ट रस्ता, परफेक्ट टर्न. ज्याला रायडिंग करायची आहे ना मित्रांनो, खरंच या, गणपती बाप्पाचं दर्शन पण भेटेल आणि हा राईडचा आनंद पण भेटेल तुम्हाला.
तर मंडळी, सय्यारा पिक्चर भरपूर जणांनी बघितला असेल, ठीक आहे. सय्यारा पिक्चर मला तर नाही आवडला. ज्यांना ज्यांना आवडला त्यांनी कमेंट करा आणि ज्यांना नाही आवडला ना त्यांनी पण कमेंट करा. अरे त्या सय्यारा बघून तुम्ही रडताय, तुम्हाला लाज वाटायला पाहिजे. त्याला माणसासारखे माणूस तुम्ही, आणि ते एक पोरगी सोडून गेली म्हणजे तुम्ही रडताय. हां, अरे कुठल्या तरी पोरीवरती प्रेम करा, मग ती तुम्हाला शिकवून जाईल की प्रेम का नाही केलं पाहिजे. आणि तुम्ही तुमच्या गाडीवरती प्रेम करा, तेव्हा तुम्हाला समजेल की गाडीवरती प्रेम का केलं पाहिजे. एकदम सिंपल लॉजिक आहे मंडळी. बघा, जर तुम्ही कुठल्या पोरीवरती प्रेम करताय, तिला तुम्ही फिरवायला फिरायला नेणार, तिला खायला घालणार, तिच्या पाठीमागे तुम्ही पैसा वेस्ट करणार आणि मग ती पोरगी तुम्हाला सोडून जाणार. आणि मग ती सोडून गेल्यानंतर तुम्ही सय्यारा पिक्चर बघायला जाणार आणि रडत बसणार. पण मंडळी, तुम्ही तुमची बाईक घ्या, त्याच्यामध्ये पेट्रोल टाका आणि तुम्ही तुमची बाईक घेऊन रस्त्यावरती निघा, हेल्मेट घाला डोक्यामध्ये, डोकं पण शांत राहील आणि गाडी चालवायला मजा पण येईल. आणि हे असं वातावरण बघायचं असेल ना, ते हे स्वतः फील करायचं असेल ना, तर आपल्यासोबत कुठल्या पोरीची गरज नाही आहे. आपले मित्र आपल्यासाठी भरपूर असतात. तर कुठला सय्यारा पिक्चर बघून रडण्यापेक्षा आहे ना मंडळी, आपली बाईक काढा आणि मस्तपैकी एन्जॉय करा, जसं आम्ही करतोय. घरातून निघल्यापासून डायरेक्ट बावीस किलोमीटर नंतर पेट्रोल पंप भेटला आहे आम्हाला. म्हणजे तुम्ही विचार करा, जर तुम्हाला यायचं असेल ना तर पहिले तुमची टाकी आहे ना गाडीची, पहिले तुमच्या गाडीची टाकी आहे ना फुल करून यावं लागेल तुम्हाला. तर मंडळी, कोणतेही कष्ट न करता आम्ही पोहोचलो गणपती मंदिरामध्ये. आता गणपती बाप्पाचं दर्शन घेतो. आतमध्ये कॅमेरा तर अलाउड नाही आहे.
पटापट दर्शन भेटेल लगेच, गर्दी नाही आहे.
तर मंडळी, जसं आम्ही आता तुम्हाला मगाशी तुम्हाला मी सांगितलं की आतमध्ये कॅमेरा अलाउड नाही आहे. आम्ही दर्शन वगैरे घेतलं, दर्शनाला जास्त गर्दी नव्हती, पटकन गेलो, दर्शन घेतलं, लगेच बाहेर आलो. आणि पाऊस पडायच्या आधी, आता थोडासा पाऊस पडून गेला, पण पाऊस पडायच्या आधी आम्ही निघालो आहे. आता जेवढी मजा तुम्हाला गाडी चालवताना येते ना, त्याच्या तेवढीच मजा तुम्ही आहे ना जेव्हा गाडी आपला मित्र चालवत असतो आणि आपण त्याच्या पाठीमागे बसतो ना, तेवढीच मजा पाठीमागे बसून पण येते. अगा का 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 पाऊस पाऊस नव्हता हा,
चलो.
ये बारिश नहीं था, ये इसका चिकोल उड़ा था अपने आंग पे. हाँ, this is the very irregular guys.
T वाट लावली आहे.
T शर्टची वाट लावली, जाऊ दे आता काय करतो. हळू हळू हळू, हे ना हे इकोवरतीच चालव, नाही तर हे ना पटकन खाली उतरतं आणि आपल्याला रस्त्यामध्ये पेट्रोल पंप पण नाही लवकर. समजला? कॅमेऱ्यावरती उडाला का? थांब, आईच्या गावात कॅमेऱ्यावरती पण उडवलं वाटतं त्याने. ठीक आहे ठीक आहे, बस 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 दादा बस, कांदा नको. <laughs> गाइस पीछे बैठ के देख रहे हो क्या व्यू दिखता है? मंडळी पाठीमागे बसून बघा काय व्ह्यू दिसतोय. आणि आपण जेव्हा गाडी चालवतो तेव्हा आपल्याला एवढा चांगला व्ह्यू नाही दिसत, आपण जास्त मान नाही हलवू शकत गाडी चालवताना, इकडे बघू तिकडे बघू, आपण नॉर्मली गाडी चालवतो. पण पाठी बसणाऱ्याचीच खरी मजा आहे. पाठी बसून बघा काय व्ह्यू दिसतोय, ऑसम. तरीच बोललो पाठीमागे बसणारे एवढी कामं शांत बसतात, कारण ते हे असं नेचरचा आनंद घेतात पाठीमागे बसून.
तर मंडळी, आपण हा व्हिडिओ इथे स्टॉप करूया आणि भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. जर तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ज्यांना कोणा नवीन रस्त्याने गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला Titwala जायचं असेल तर त्यांनी नक्की कमेंट करा कोण कोण हा रस्ता ट्राय करणार आहे. तोपर्यंत भेटूया मंडळी नेक्स्ट व्लॉगमध्ये आणि नेक्स्ट बाईकसोबत.